नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला भेंडी कोणी खाऊ नये याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. नंबर 1, स्टोन. भेंडीमध्ये अतिप्रमाणात ओझलेट आढळून येते, ज्यामुळे किडनी आणि पित्तामध्ये खडे किंवा स्टोन होण्याचा धोका वाढतो आणि आधीच अस्तित्वात असलेले स्टोन वाढतात आणि मजबूत होतात. नंबर 2, भेंडी भाजण्याचे तोटे. भेंडी भाजल्यानंतर शिजवताना कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू शकते, त्यामुळे स्वयंपाक करण्यापूर्वी भेंडी तळणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. नंबर 3, किडनी. किडनी स्टोन किंवा पित्ताशयाच्या खडाशी संबंधित कोणताही आजार असल्यास भेंडीचे सेवन करू नये. नंबर 4, उच्च कोलेस्ट्रॉल. भेंडी बनवताना नेहमी कमी तेल आणि कमी मसाले वापरा. जास्त तेलात शिजवलेली भेंडी खाल्ल्यास उच्च कोलेस्ट्रॉल होण्याची शक्यता वाढते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.